नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. ज्या शेतकऱ्यांची farmer ID card काढलेले असेल त्यांच्यासाठी या 5 सुविधा महाराष्ट्र शासनाने मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्या कोणत्या आपण बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी farmer ID हे कार्ड आणलेले आहे. तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की त्या 5 सुविधा कोणकोणत्या असणार आहे शेतकऱ्यासाठी. त्याचपूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑन करा, म्हणजे आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी युनिक ID card म्हणजे हे शेतकऱ्यांच्या जीवनातील अतिशय बदल घडवून आणणारे हे कार्ड आहे. तसेच मी व्हिडिओच्या शेवटी कर्जमाफी संदर्भात सुद्धा अतिशय महत्त्वाची जी आहे ना ती आपल्याला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला जे काय ते माहिती सविस्तर कळेल शेतकरी बांधवांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, कसलाही वेळ न घालवता. तर सर्वात आधी आपण शेतकरी कार्ड म्हणजे काय हे थोडक्यात एकदा समजून घेऊया. शेतकरी कार्ड म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक खास ओळखपत्र जे आधार कार्डशी डिजिटल ओळख आहे आणि ती राज्य सरकार भूमी अभिलेख प्रणालीशी जोडलेली आहे. या कार्डामुळे शेतकऱ्यांना सरकारची योजनांचा लाभ घेण्यास अधिक सोपे व सुलभ झालेले आहे. या डिजिटल ओळखपत्रामुळे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना आणि सुविधांचा लाभ सहज घेता येणार आहे. मुंबई भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी एक नवीन महत्त्वाचा उपक्रम सुरू केलेला आहे, त्याचे नाव शेतकरी ओळख प्रमाणपत्र. या डिजिटल ओळखपत्रामुळे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना व सुविधांचा लाभ अगदी सहज व सोप्या पद्धतीने घेतला जाणार आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे त्या 5 सुविधा कोणत्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता समजून घेऊया शेतकरी प्रमाणपत्र. शेतकरी असल्याचा दाखला हे एक सरकारी दस्तावेज आहे जे सिद्ध करते की तुमच्याकडे शेतीची जमीन आहे आणि तुम्ही शेतकरी आहात. हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्ही आपले सरकार पोर्टलवर आपले सरकार mahaonline.government.in किंवा तहसील कार्यालयात जाऊन यासाठी आपण अर्ज करू शकता. तर आता आपण बघूया त्या मोफत सुविधा कोणकोणत्या. सर्वात प्रथम म्हणजे शेतकऱ्यांसाठी लाईट बिल, जी शेतकऱ्याची जी लाईट वीज आहे ना ती सरसकट माफ होणार आहे, तर त्यासाठी या कार्डचा उपयोग होणार आहे. व तसेच कर्जमाफी, पीक विमा, नमो शेतकरी योजना व आणखी बऱ्याच विविध ज्या शेतकऱ्यांच्या शेती उपलब्ध आपण असताना कृषी विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जात असतात त्या योजनेसाठी याचा लाभ होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफीसाठी सुद्धा या कार्डाचा जो आहे तो लाभ होणार आहे. शेतकरी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपल्याला काय काय प्रोसेस करायची, काय ते कसा अर्ज करायचा ते आपण बघूया. सर्वात प्रथम आपले सरकार .mahaonline.governmentवर अर्ज करा. पोर्टलला भेट द्या आणि शेतकरी प्रमाणपत्र, शेतकरी दाखला आवश्यकतेनुसार अर्ज करा. आवश्यक कागदपत्र, उदाहरणार्थ त्यासाठी जे कागदपत्र लागतात ना, ओळखपत्र, पुरावा, 7/12 8 जे काय आहे ते सबमिट करा. फॉर्म भरून सबमिट करा आणि पावती घ्या. प्रमाणपत्र तुमच्या घरी पोस्टाने किंवा कशाने तरी पाठवले जाईल. तर महाराष्ट्र शासनाचा त्या बाबतीत आणखीन काही निर्णय आलेला नाही आहे. तो जो पण येईल तो आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल.
शेतकरी प्रमाणपत्र हे शेतीसाठी आवश्यक असलेल्या अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहे. आपले सरकार पोर्टलवर अर्ज केल्यास तुम्हाला घरी बसून अर्ज करण्याची सुविधासुद्धा उपलब्ध केलेली आहे, ज्यामुळे वेळ आणि पैशाची बचत होते. प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अर्ज केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला हे प्रमाणपत्र जे आहे ना ते महाराष्ट्र शासन जारी करतं. तसेच ही होती farmer ID संदर्भातची बातमी. तर आता आपण बघूया कर्जमाफी संदर्भात. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, कर्जमाफी संदर्भात आपण काहीतरी बघणार आहोत. तर दिनांक 10 मार्च रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे ना कर्जमाफी आपल्या महाराष्ट्र राज्याचे अर्थसंकल्प जाहीर करणार आहे. तर त्या दिवशी कर्जमाफीवर घोषणा होण्याची अतिशय दाट शक्यता आहे. त्या दिवशी कर्जमाफी संदर्भात काही पण अपडेट राहिले तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्याचमुळे चॅनलला आजच सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑन करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.